दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कावड यात्रा सुरू झाली आहे. श्रीरामांच्या जन्मभूमीत दर्शनासाठी कावड यात्रेकरूंची गर्दी पाहायला मिळतेय. या कावड यात्रेत प्रत्येक सोमवारी बेलपत्रासह भगवान भोलेनाथाची विशेष पूजा केली जाते. भाविक गंगा नदीतून पाणी भरतात आणि शिवमंदिरात शिवलिंगाला अर्पण करतात. या यात्रेच्या निमित्ताने महादेवाच्या मंदिरात जाणाऱ्या भाविकांनी श्रीराम जन्मभूमीवरील मंदिरात जाऊन दर्शन घेतले. मुंबई नाशिक महामार्गावर दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या चार ते पाच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याने या वाहतूक कोंडीत वाहनचालक, प्रवासी, चाकरमानी, विद्यार्थी अडकून पडले होते. या महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्त्याचं काम सुरू असलेले आठ पदरीकरणाचं काम संथगतीने सुरू आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा मनस्ताप सर्वसामान्यांना सोसावा लागतोय. भिवंडी तालुक्यातील ओवळी गाव तेथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर चढण असलेल्या जागेवर मालवाहतूक करणारा ट्रक उलटलाय. वाहन चालकाची दिशा चुकल्याने हा ट्रक गावामध्ये शिरला होता, परंतु गावामध्ये प्रवेश नसताना सुद्धा हा ट्रक आला कसा असा सवाल गावकरी उपस्थित करतायत. हा ट्रक गावामध्ये अडकल्याने रस्ता बंद झाला होता, तर काही वेळ वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील तुमसर साकोली मार्गावरील मक्कीटोला येथे पूल वाहून गेलाय, त्यामुळे येथील वाहतूक विस्कळीत झाली आहे. भंडारा जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. भंडारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसत असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामधील अनेर मध्यम प्रकल्प क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे अनेर प्रकल्पातून अनेर नदीत एक अठराशे पाच पाच अठरा हजार पाचशे क्युसेकने विसर्ग करण्यात आला आहे. पाण्याची आवक बघता विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेर नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना आवश्यक खबरदारी घ्यावी असं आवाहन धुळे पाटबंधारे विभागाने केलंय. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचे सुपुत्र मिलिंद मोरे यांच्या निधनानंतर वसई विरारच्या अनधिकृत रिसॉर्टवर तोडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सर्व प्रकरणात लक्ष घातलं असून त्यांनी कडक कारवाईचे आदेश दिलेत. सेव्हन सी रिसॉर्टमध्ये झालेल्या या घटनेमुळे अनधिकृत रिसॉर्टचा प्रश्न ऐरणीवर आलाय. जेवढे रिसॉर्ट अनधिकृत असतील त्यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं कारवाई होईल असे तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांनी म्हटलंय.
मुसळधार पावसामुळे Pune पिंपरी चिंचवड येथील अनेक नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणात पाणी घुसलं होतं. त्यामुळे नागरिकांचे मोठं नुकसान झालं होतं. नुकसानीनंतर राज्य शासनाने का नागरिकांचे झालेले नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तहसील कार्यालयातून काम सुरू झालंय. पिंपरी चिंचवडमध्ये देखील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. पिंपरी तहसील कार्यालयाकडून सर्वेक्षणाचं काम अंतिम टप्प्यात आलंय असून साडेतीन हजार घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालं असल्याचं तहसीलदारांकडून सांगण्यात आलंय. आशिया खंडात कांद्यासाठी अग्रेसर असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत डाळिंब, टोमॅटो आणि ड्रॅगन फ्रूटच्या लिलावाची शुभारंभ सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डाळिंबाच्या वीस किलोच्या प्रति क्रे-, क्रेट्सला जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये तर कमीत कमी सातशे एकावन्न रुपये बाजारभाव मिळाला. तसेच टोमॅटोच्या वीस किलोच्या प्रति क्रेट्सला जास्तीत जास्त पंधराशे रुपये तर कमीत कमी साडेसातशे रुपये बाजारभाव मिळाला असून यंदा नव्याने ड्रॅगन फ्रूटचा लिलाव सुरू करण्यात असल्या येणार असल्याचं कळतंय. दोन क्रेट्समधून आलेल्या ड्रॅगन फ्रूटच्या वीस किलोच्या प्रति क्रेट्सला सोळाशे रुपये इतका बाजारभाव मिळालाय. पालघरच्या वाडा तालुक्यातील खानिवली येथे मागील दोन आठवड्यांपूर्वी एका घरात पन्नास लाख रुपये रोकड असल्याची माहिती मिळवून रात्रीच्या सुमारास सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या सहा जणांना पालघर पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. वाडा तालुक्यातील खानिवली येथील मनीषा भानुशाली यांच्या घरात पहाटे साडेतीन चारच्या सुमारास मागील काही दिवसांपूर्वी या दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकत काही रोख रकमेसह एटीएम, सोना चांदीचे दागिने आणि बाईक चोरी केली होती. दरोडा टाकणारे आणि या दरोडेखोरांना माहिती देणाऱ्या अशा तब्बल सहा जणांना पालघर पोलिसांनी अटक केली असून अजूनही एक आरोपी फरार असून त्याचा शोध सध्या पालघर पोलिसांकडून सुरू आहे. मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहेत. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील तामसा शहर याच मागणीसाठी कडकडीत बंद ठेवण्यात आलंय. ओबीसी आंदोलक दत्तात्रय अनंतवार यांनी मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी मागील दहा दिवसांपासून कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केलंय. यांच्या समर्थनार्थ ओबीसी बांधव आज पुन्हा रस्त्यावर उतरलेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये, दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी ओबीसींनी केली आहे. यवतमाळचे बसस्थानक पावसामुळे जलमय झालं असून प्रवाशांना नरक यातना सोसाव्या लागतायत. गेल्या पाच वर्षापासून नवीन बसस्थानकाचं काम सुरू आहे, मात्र त्याचं काम अजूनही पूर्ण झाल्या न झाल्याने प्रवाशांना याचा फटका बसतोय. बसस्थानकातून प्रवास करावा लाग-, लागत असताना याचा त्रास होतोय. मात्र या ठिकाणी पावसाळ्यात पावसाळ्यात चिखल आणि गटाराचं साम्राज्य असलेलं दिसून येतं. यातूनच प्रवाशांना वाट काढत बस पकडावी लागते. आता तरी प्रशासनाकडून दखल घेतली जाणार आहे का असा सवाल सध्या प्रवाशांकडून उपस्थित केला जातोय.
हिंगोली जिल्ह्यात मागील पाच दिवसांपासून संततधार पाऊस पडत असल्याने नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. यामध्ये वसमत तालुक्यातील बाबुराव पुरभाजी वाघ हे शेतमजूर शेतीच्या कामावरून घरी परत येत असताना फुना नदीच्या पात्राचा अंदाज न आल्याने ते वाहून गेले. बाबुराव हे घरी न आल्याने त्यांच्या नातेवाईकांनी गावात आणि परिसरात शोधाशोध केली, पण शोधाशोध करूनही मिळून न आल्याने हट्टा पोलीस आणि जीव रक्षक टीम सह महसूल मंडळ मंडळाचे तलाठी मंडळाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांनी आज पुन्हा नदीपात्रात अथक परिश्रम करून पाहणी केली असता त्यात एका बोराटीच्या झुडपाला मृत अवस्थेत बाबुराव आढळून आले.